प्रेक्षक हो नमस्कार, तुम्ही पाहताय टी व्ही टेन वादळ वार्ता मराठी. आज आपण आलेलो आहोत वडवणी धारूर हवेवर असणाऱ्या चिंचवण या ठिकाणी. या ठिकाणी बीड लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे. सर्वसामान्य जनतेच्या मनात काय आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण या ठिकाणी चिंचवणमध्ये आहोत. आपण पाहू शकता चिंचवणमध्ये सकाळी आठ वाजता आहेत. आठ वाजता संपूर्ण देवाचं दर्शन घेऊन जे सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य नागरिक आहेत ते या ठिकाणी बसलेले आपण या ठिकाणी पाहू शकतात. आणि सर्वसामान्य मतदार राजाचं मत कोणाला असणार आहे, सर्वसामान्य मतदार राजा कोणाच्या पाठीमागं असणार आहे हे आपण आता त्यांच्याकडून जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. चिंचवणमध्ये आहे, तरुण सोबत आहे. जसं जसं उन्हाचा पारा वाढतोय तसं लोकसभेचाही प्रचाराचा पारा वाढतोय. आपली एक मतदार राजा म्हणून कोणाला पसंती असणार आहे, कुठल्या खासदार?
आमची पसंती तर पंकजताईलाच राहणार आहे, कारण पंकजाताई पालकमंत्री असताना आपण बघितलं हजारो कोटीचा निधी त्यांनी उपलब्ध केलेला आहे. मागच्या वीस वर्षापासून दोन हजार चौदाच्या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेसचं महाराष्ट्रामध्ये सरकार होतं, त्यावेळेस आपण बघितलं तर वॉटर ग्रीडचे जे प्रश्न होते मराठवाड्याचे, त्या वॉटर ग्रीडच्या प्रश्नावर ते कधीच बोलले नाहीत. पंकजाताई ज्यावेळेस पालकमंत्री होत्या त्यावेळेस त्यांनी साडेचार हजार कोटी रुपयाचा व मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्पासाठी निधी
प्रीतमताईच्या काळात काय काम झाले? दोन वेळेस प्रीतमताई खासदार होते.
प्रीतमताईच्या काळामध्ये आमच्या चिंचवणमध्ये सभामंडप एक झाला. भारत स्वातंत्र्य होऊन आतापर्यंत कधीच न झालेला रस्ता शेवटच्या टप्प्यात ह्या पंधरा दिवसामध्ये झालेला आहे.
वडवणी धारूर रस्त्यावर जातोय. वडवणी धारूर रस्ता दहा वर्षापासून पेंडिंगमध्ये, याच्याबद्दल थोडक्यात काय अपेक्षित होता?
वडवणे धारू वडवणे धारूर हा रस्ता आहे, ह्याचा साडेचारशे कोटी रुपये निधी आलता आहे, तुम्हाला पण माहिती. तर मागच्या काळामध्ये ज्यावेळेस शरद पवार गटाचं सरकार आलं होतं त्यावेळेस त्यांनी तो निधी बारामतीला वळवला होता, हे पण आपल्याला माहिती आहे सर्वांना.
मग
बजरंग सोनवणेला आपण बघितलं की पत्रकारांनी प्रश्न विचारला होता इंग्लिशमधून, ते बोलायला लागले त्यांना आपका जो प्रश्न है त्याला मला थोडा वेळ पाहिजे. एक तर ते मराठी बोलतात का इंग्लिश बोलतात हे त्यांचे त्यांनाच कळाना गेलं. त्यांना निवडणूक आलं की शेतकरी पुत्र आठवतात, ज्यावेळेस ऊसाचा नाही त्यावेळेस त्यांना शेतकरी पुत्र आठवत होता बजरंग सोनवणेला.
शेतकरी पुत्र नाहीत ते.
मग निवडणूक आले की ज्यावेळेस ऊसाचा प्रश्न होता त्यावेळेस ते बाहेरून ऊस ओढीत होते. निवडणूक आले की शेतकरी पुत्र का आठवत?
आणखीन आपल्यासोबत गावकरी आहेत, जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस की बीजेपी?
आम्ही बी जे पी.
बीजेपी.
हां,
काय कारण, काय बीजेपी?
ते आम्ही पहिल्यापासून बी जे पी.
हां, काय अपेक्षा आहेत आता?
हां, काय अपेक्षा देऊ नाही देऊ, फक्त एकच द्यावं त्यांनी ते भावजी वाढ केली का ऊसतोड कामगाराची, हां ती द्यायला द्यायला पाहिजे.
काय चौतीस टक्के वाढ
जे आर काढले नाही त्यांनी ते पाहिजे कारखान्याला.
तीनशे सहासष्ट
जी आर दिलेला आहे.
हां, मग ते कारखानदारीनं द्यायला पाहिजे का नाही लोकांनी, गरिबाई पैत्याली?
मग अडचण काय? हां, ऊसतोड सर्वसामान्य ऊसतोड मजुरापर्यंत चौतीस टक्के वाढ यांची पोहोचलेली नाही, तुमच्यापर्यंत नाही पोहोचली.
हां, नाही पोहोचले. कुठं दिलं त्यांनी? बिलावर दिलंच नाही. नाही,
इकडं तर सांगितलं जातं की आम्ही चौतीस टक्के वाढ केली.
नुसतं सांगितलं जात आहे, पण दिलंय कुठं बिलवर? बिलावर कुठे आलंय? मुकदमाला विचारा की.
नाही. काय काय कारखान्याच्या बिलावर आलंय, काय काय कारखान्याच्या बिलावर आलंय, पण काय कायच्या नाही.
कुठल्या कारखान्याचे आले?
शंभू महादेव कर्नाटक,
चौतीस टक्के वाढ आली.
हा, येडेश्वरीच्या बिलावर नाही आलं, दोनशे त्र्याहत्तरने दिलंय.
हां हां आपली कोणाला पसंती असणार आहे?
आपले आता बी जे पीलाच.
बीजेपी.
हो,
काय दिलं बीजेपीने?
भाव वाढून दिला ना त्यांनी, तीनशे सहासष्ट रुपये टन.
बीजेपीने दिला का?
हां, पंकजा पंकजा ताईने.
बीजेपीने पंकजाताईने मदत केली
हां, डिक्लेअर त्यांनीच केला.
म्हणून पंकजाताईला मत असणार आहे.
हो, पंकजा ताईलाच करणार.
हां
म्हणून नाही, जो काम चांगलं करतो त्याची पसंती,
हां, जे काम चांगलं.
हां
जे काम चांगलं करेन त्याला पसंती.
काम चांगलं करेन.
हां,
या दोन वेळेस बीजेपीचं सरकार होतं, काय एखादं काम चांगलं केलं?
सगळे कामं त्यांनीच केले.
काय काम केलं एखादं?
काय बी रोड म्हणा, काही म्हणा, अनुदान म्हणा, काही पगारी म्हणा, काही बी चालूच आहे.
हां
हो,
आपल्या गावाला रस्ता आहे का?
रस्ता आहे, चालू झाला आहे की आता.
हां चालू आहे,
हां, चालू आहे की रस्ता तिकडून यायला लागला की पाडळसिंगी मार्गे.
पाडळसिंगी मार्ग चालू आहे.
हां.
एकीकडे चारशे पारचा नारा देते.
चांगली गोष्ट आहे. देशाला मोदीसारख्या कणकर नेतृत्वाची गरज आहे.
बर,
बाकीचं खालचं काय चलत राहत आहे,
पंधरा लाख मिळाले का?
नाही मिळू द्या, आजचे दिन नाही येऊ द्या, परंतु देशासाठीच आजचे दिनच आहे.
आजचे दिन हां आजचे दिन आले.
देशासाठी देशासाठी कणकर नेतृत्व आहे म्हणून आम्ही मोदी मागायचे.
मोदी मोदीसाठी पंकज जाईल ना का?
पंकज ताईला बी आहेत ना, आम्ही पहिल्यापासून भाजपचेच.
हां भाजपचे काय अपेक्षा असणार आता भाजपकडं?
हां, भाजपकडे काय अपेक्षाला काय नाही, देशासाठी चांगलं, फक्त मोदी सरकार चांगलं.
अपेक्षा काय नसणार?
हा, काय नाही आमची अपेक्षा.
गावातील नागरिक सोबत आहेत.
हां.
एकीकडे लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे.
हं.
लोकसभे जसं जसं उन्हाचा पारा वाढतोय तसं प्रचाराचाही पारा वाढतोय.
हं. हां.
नामनिर्देशित फॉर्म जे आहेत हे कोणी भरलेले आहेत, कोण भरणार आहेत?
हं. हां.
आपली एक कोणाला पसंती असणार आहे?
हां. पंकजाताईला.
पंकजाताई मुंडे.
हा, पंकजाताई मुंडे.
काय कारण असणार आहे?
आता काय कारण असणार आहे? आता रेल्वे आणली तिने.
कुठे आहे रेल्वे?
आली.
बे पोहोचली रेल्वे? तुम्ही बसले का रेल्वेमध्ये?
पोहोचन ना आता. नाही ना बसलो, पोहोचन ना.
हां,
कसं रे ते लातूरला बघा ना कसं आहे कसं आहे इथं.
लातूरला विकास आहे, बीडला दोन वेळेस, ज्या वेळेस दोन वेळेस बीजेपीचं सरकार होतं त्यावेळेस एखादं काय मोठं काम आपल्या गावात?
हं. बीडला म कुणीच नाही ना. हां. हां. मो मोठं काम काय हेच रेल्वेचं आलेलं आहे ताई साहेबांनी केलं.
आपल्या गावात एखादं
इथं मोठं काम काय नाही का आपल्या गावात काहीच नाही आलं दुसरं. हो. काय येणार?
काहीच नाही आलेलं.
हां.
मग काय अपेक्षा असणार आहे दादा?
ताई साहेबाकडून काय आता रेल्वे देतो म्हणली ना ताई, पूर्ण करणार आहे त्याच्यामुळे.
रेल्वेत येणार आहे.
हो.
एकीकडे बोललं जात आहे अनेक वर्षापासूनचा रेल्वे हा पेन प्रश्न जो आहे रेल्वेचा हा खूप म्हणजे पेंडिंगमध्ये आहे.
हो. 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 हो.
तर असं एकीकडे बोललं जातं, अशी चर्चा आहे की आमच्या मुलांना देखील त्याच्यामध्ये बसायला मिळतं का नाही?
हो. मिळणार ना, काम नाही मिळणार. हां, मिळणार, त्याच्यात काही विषय हो.
मिळणार.
काय आपलं मत काहीच नाही.
आपलं मत
हा, हेच मत आहे की ताई साहेबाला निवडून द्यायला पाहिजे.
ताई साहेबालाच.
हा, ताई साहेबाला निवडून द्यायला पाहिजे.
आपल्या गावात काय वातावरण आहे?
हा, भरपूर वातावरण आहे ताईचं.
काय वातावरण आहे?
समजा वातावरण ताई साहेबाचंच चालतंय आणि तुम्ही घेतले असते ना बाईट, घेतले असते ना.
ताई साहेबाचंच आहे.
हा, ताई साहेबाचंच बाईट आहे.
अशा देखील प्रतिक्रिया या ठिकाणी चिंचवडमध्ये ऊसतोड मजूर सोबत आहे. काय सांगाल, एकीकडे काय नाव आहे आपलं?
बडे प्रल्हाद.
बडे.
हम्म.
एकीकडे लोकसभेचं वातावरण तापलेलं आहे, मतदान हे थोड्या दिवसावर येतंय, आपली पसंती कोणाला असणार आहे?
बजरंग बाप्पाला.
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
हम्म.
एकीकडे जा बजरंग बाप्पाकडं.
काय नाही, आमच्या ऊसाला योग्य भाव देतोय, त्याच्यामुळं हो नेलाय.
हम्म. आपला ऊस नेला का बाप्पानं? हम्म.
हो, अन ताईनं नेला, त्याचे पैसे बी भरपूर दिले नाही,
भाव बी दिला,
हां हां
भाव बी चांगला दिला, भाव बी चांगला दिला.
भाव बी योग्य.
भाऊ चांगला दिला.
हा, सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये भाव दिला.
किती दिला भाऊ? हां, बरं, एकंदरीतच कसं वातावरण राहील आपलं या गावामधून?
बजरंग बाप्पासाठी चांगलं राहील ना.
चांगलं राहील.
हम्म. काम बी चांगले केले शेतक शेतकऱ्यासाठी चांगले काम.
हां, एखादं काम एखादं काम
ऊस नेला, ऊसाचे पैसे दिले, नंबर एक काम केलं बाप्पाने.
हं.
सगळ्या शेतकऱ्याला सोबत घेऊन काम केलं.
बरं, बजरंग बाप्पा यांच्याकडून अपेक्षा काय असणार तुम्हाला आता?
अपेक्षा काहीच नाही. आता ऊस नेला म्हणजे अजून काय अपेक्षा ठेवायची? पैसे दिले
ऊसाचे पैसे वर आहेत, त्याच्यामुळे अपेक्षा काय, शेतकऱ्याला एकच आहे, आपल्या पिकाला भाव योग्य दिला.
काय शेतकऱ्याचं बा ऊस जाणं पैसे
विकासाची काय एखादी अपेक्षा असणार आहे का नाही?
काय नाही, आमच्या विकास तर
विकास करीन ना आता
हां
करणारच की, अजून करता नाही ना,
आल्यावर तर करणार. आज आता केला बी ना, अजून आल्यावर तर भरपूर करतील.
हां आल्यावर करताना
हा, शंभर टक्के करणार.
करणारच नाही आल्यावर विकास.
एकीकडे वातावरण आहे, आपल्या गावात कसं वातावरण आहे?
जाती निघून.
प्रथमतः आम्हाला लोकसभेचं सध्या तरी देणं घेणं नाही आहे. जो मनोज जरांगे पाटलांचा आदेश आहे, कारण आमचा मूळचा समाजाचा घटक म्हणून प्रश्न आरक्षणाचा आहे. जोपर्यंत आरक्षणाचा प्रश्न मिटणार नाही तोपर्यंत आमच्या पक्षाशी कुठलंही देणं घेणं नसणार आहे. जे काय आदेश येईल वरून, पाटलांनी सांगितले पाटलांनी सांगितले पाडणाऱ्यातले बाना, मग ज्याने की आपल्या समाजाला आरक्षणासाठी विरोध केला त्याला पाडण्यासाठी आम्ही खंबीर आहोत.
काय आदेश आहे?
बस एवढं.